नमस्कार, मी Adv Amol Pathade, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. काल आपल्या महाराष्ट्र सरकारकडून अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कुठलीही ठोस अशी योजना किंवा तरतूद करण्यात आलेली नाही. त्याचप्रमाणे केंद्र सरकारकडून जी प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यात आली होती, त्या अंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी हप्त्याला 1 रुपया अशाप्रमाणे ते पैसे भरत गेलेले होते. आणि ज्या वेळेला 2022 आणि 2023मध्ये प्रत्यक्षामध्ये अतिवृष्टी झाली नाशिक जिल्ह्यामध्ये आणि त्यावेळेला लोहशिंगवे, भगूर, देवळाली, नाणेगाव, देवरगाव, धोंडगाव, वंजारवाडी अशा या नाशिक तालुक्यातील परिसरांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले. पंचनामे झाले आणि त्या अंतर्गत 715 शेतकऱ्यांचे यादीत नाव आलं, परंतु अजूनपर्यंत या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे रक्कम मिळालेली नाही. <clears throat> त्याचबरोबर पीक पाहणी अंतर्गत जे HDFC agro general कंपनीकडून इन्शुरन्स जे उतरवण्यात आलेले होते, त्या अंतर्गत देखील शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची भरपाई अजून मिळालेली नाही आणि काही शेतकऱ्यांना अक्षरशः अकाउंटवरती 50 रुपये आलेले आहे. किती मोठा शेतकऱ्यांसोबत हा धोका आहे, काय आहे शेतकऱ्यांची किंमत या सरकारच्या तोंडी, हा देखील प्रश्न आहे की 50 रुपयामध्ये नुकसान भरपाई देतात की कितीही शोकांतिका आणि निंदाजनक गोष्ट आहे की शेतकऱ्याची फसवणूक केली जाते. जो शेतकरी आपल्या सर्व राष्ट्राचं, जगाचं पोट भरतो आणि तोच जर उपाशी राहत असेल, त्याचीच मारामार जर केली जात असेल, तर हे सरकार नेमकं कोणाचं, शेतकऱ्यांचं की कोणाचं? शेतकऱ्यांचं सरकार, कष्टकऱ्यांचं सरकार कधी या देशाला लाभणार आहे का, या महाराष्ट्राला लाभणार आहे का? की या शेतकऱ्यांची सतत हमीच नुकसान होत राहणार आहे किंवा हा शेतकरी देशदोडीला लावायचंच या सरकारचं काम आहे का? का अशा योजना ज्या येतात ते योजनेची कुठलीही शहानिशा नाही केली जात, फक्त या ज्या भांडवलशाही ज्या कंपन्या आहे त्यांनाच या लाभदायक आहे का? तर अशा प्रकारच्या ज्या या प्रधानमंत्री पीक विमा जी योजना आहे ती पूर्णपणे फोल ठरलेली आहे. शेतकऱ्यांचे असे म्हणणं आहे की ही जी योजना आहे ती फसवणूक करणारी आहे.
आणि खोटी योजना आहे. अशा प्रकारची शेतकऱ्यांची भूमिका या सर्व देवळाली विधानसभेमधील भगूर, नाणेगाव, लोहशिंगवे, वंजारवाडी, देवरगाव, धोंडगाव अशा सर्व नाशिक तालुक्यातील या संपूर्ण शेतकरी बांधवांची ही भूमिका आहे की ही योजना जी आहे ती शेतकऱ्यांची फसवणूक करणारी आहे, शेतकऱ्यांची दिशाभूल करणारी आहे, शेतकऱ्यांना अपमानित करणारी आहे. अशा प्रकारच्या योजना ह्या भांडवलदार कंपन्यांसाठीच राबवल्या जातात का, असा देखील प्रश्न या शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्याचप्रमाणे जर कालच्या अर्थसंकल्पामध्ये जर शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्यात आली असती तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना काहीतरी आधार मिळाला असता, न्याय मिळाला असता. परंतु अशी कुठलीही भूमिका या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने कालच्या अर्थसंकल्पात घेतलेली नाही. त्यामुळे हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या हिताचंच नाही, अशा प्रकारची मागणी या सर्व शेतकऱ्यांची आहे. त्या संदर्भात आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, त्याचप्रमाणे ही जी प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे ती फोल आहे आणि या सर्व ज्यांच्या नुकसान भरपाई यादीमध्ये नाव आलेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांना त्वरित जी नुकसान भरपाई आहे ती देण्यात यावी, अशा प्रकारचं निवेदन देखील आम्ही महाराष्ट्र शासनाला जिल्हाधिकारी नाशिक यांच्यामार्फत महान शेतकरी कष्टकरी सोशल असोसिएशनच्या मार्फत उद्या दिनांक 1 जुलै 2024 रोजी नाशिक या ठिकाणी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तरी ज्यांना या पीक विमा योजनेचा धोका आहे किंवा ती पीक विमा योजना फसवी आहे अशा प्रकारची जर भूमिका असेल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी असं वाटत असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या निवेदनासाठी उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.